अट्रॅक्शन आहे किंवा मला मेडिकल फील्डचं अट्रॅक्शन आहे म्हणून मेडिकलला जायचं आहे.
कोणामध्ये असं नाही. करिअर म्हणजे काय?
की आम्ही व्यावसायिक बनावं. त्याच्यापेक्षा.
हे केलं पाहिजे त्यांनी, कारण मुलांना कसं आजकाल मोबाईलचं एवढं वेळ लागतो.
करणारे जे मान्य सर्व उपस्थित.
तर जेव्हा माझी दहावी बारावी झाली तेव्हा असं कोणताच कार्यक्रम राबवण्यात आलेलं नव्हतं. त्या दृष्टिकोनातून आम्हाला आमचं करिअर निवडण्यामागे कोणी मार्गदर्शन करेल, पण हा जो कार्यक्रम आज अकरा गाव कमिटी दापोली उत्तर विभाग मांदिवली गट यांनी जो राबवलेला आहे तो विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आणि पालकांच्या दृष्टिकोनातून खूपच उपयोगी ठरणार आहे आणि याचा नक्कीच फायदा मुलांनाही होईल, पालकांनाही होईल, त्यांना त्यांचं करिअर निवडण्यामागे योगदान मिळेल. आणि हा जो कार्यक्रम जो राबवण्यात आलेला आहे त्यामध्ये जे अकरा गाव कमिटीचे सर्व सभासदांनी जो मोलाचं योगदान जे केलेलं आहे त्याबद्दल मी Dilip Gavnuk त्यांचे आभारी आहे. आणि हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडलेला आहे. जे मान्यवर आलेले, मार्गदर्शक आलेले आहेत, त्याने मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना करिअर कसं निवडता आलं पाहिजे त्याबद्दल पालकांनी पालकांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपल्या मुलावर कोणतंही ओव्हरबर्डन केलं नाही पाहिजे की तू हेच करिअर निवडलं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे, असंच केलं पाहिजे. याही गोष्टी पालकांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या असतात. अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. व्हिडिओ स्टार्टिंगला थोडं मला उशीर झालेला आणि मला पूर्ण व्हिडिओ दाखवता आला आलेला नाही आहे, पण जे काही मी दाखवलेलं आहे व्हिडिओमागे जर ते तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. माझ्याबरोबर आहेत अकरा गाव कमिटीची सरचिटणीस श्री अनंत गावणूक, म्हणजे माझे बंधूच आहेत. त्यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. मोलाचं म त्यांचं योगदान आहे. बघूया आपण त्यांच्याकडून ऐकूया की त्यांनी हे हे जे कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्यांनी काय मेहनत घेतली आहे.
नमस्कार बंधूंनो, मी अनंत गावणूक, मौजे आमकोल. आज अकरावा कमिटीमध्ये जेव्हा अकरावा कमिटीची जेव्हा मीटिंग लागते तेव्हा आपल्या गावातून काही पाच सभासद दिले जातात. त्यातून पाच सभासदपैकी मी एक आहे की त्यातून म्हणजे ग्रामस्थांनी माझं एक नाव सूचित करून त्या कमिटीवर पाठवलेलं आहे. तर तिथे अकरावा कमिटीमध्ये मला उपसचिव म्हणून नियुक्ती केली गेली. त्यासाठी मी आधी अकरावा कमिटीचे धन्यवाद मानतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी जसं विद्यार्थी गुणगौरव सोहळा आहे, हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त विद्यार्थी कसे येतील, आपल्या गावातले विद्यार्थी आणि त्यांचा कॉन्टॅक्ट कसा राहील, त्यांचे फॉर्म कसे भरून घेतले जातील आणि वर टोटल कमिटीमध्ये जेव जेवढे जास्तीत जास्त मेहनत घेऊन, कारण निवाते आहेत, परत केतन निमरे आहे, अशोक बाईत आहेत, हे नेहमी संपर्कात असून त्यांना माहिती आहे की कोण काय करू शकतो. आपण काय म्हणत नाही, आपण बोलून नाही दाखवत, पण आपण करून दाखवतो. आम्ही माझं एकच आहे, आपण बोलून नाही दाखवत, आपण करून दाखवायचं. कारण आम्ही प्रत्येक मुलांना कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांच्या पालकांना कॉन्टॅक्ट करून की बाबा जास्तीत जास्त मुलं आपली आली पाहिजे आणि आपले ग्रामस्थ पण आले पाहिजे. तर आज जे आज दोन हजार एकोणीसमध्ये जो शेवटचा विद्यार्थी गुण गौरव झाला होता त्याच्यापेक्षा आज मला वाटतं शंभर टक्के आपण उपस्थित दाखवून आपण हा कार्यक्रम सक्सेस केलेला आहे. त्यासाठी मंडळाच्या वतीने आम्ही सगळे आभारी आहोत. धन्यवाद.
जे मार्गदर्शक आलेले, महाडिक मॅडम आले, यादव सर आले, यांनी जे विद्यार्थ्यांसाठी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरोखरच आज मी कमिटीवर पहिल्यांदाच आहे आणि माझ्या तर ओळखीचे नाहीच आहेत, पण ते अगोदरपासून मी आज पाच सहा वर्षापासून हे कार्यक्रम हँडल करत आहे, अटेंड करतो. तेव्हा मला मी महाडिक आहे, दशरथ पाटील साहेब आहेत, यादव सर आहेत, यांना तर ओळखतो, म्हणजे मॅडम आज पहिल्यांदा नवीन आल्या, पण सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन झालं. खरोखरच मुलांना भविष्यामध्ये काहीतरी करण्याची उमेद जे त्यांनी दिलेली आहे ते त्या अशा विद्यार्थ्यांनी काही ना काहीतरी मार्ग घेतला पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद आनंद बंधू. तुम्ही हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. सतत तुमचे मेसेजेस बघत होतो आपल्या गावच्या ग्रुपवरती, तुमची ती मेहनत मला दिसत होती आणि तुमचं मोलाचं मार्ग मोलाचं योगदान आहे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यामागे. धन्यवाद. आहेत आनंद युवाते यांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यांच्याकडून आपण ऐकूया या कार्यक्रमाबद्दल.
हे कुणबी सेवा संघ अकरा कमिटी दापोली उत्तर उत्तर विभाग आज चॅनलमधून आम्ही आम्हा आपल्याला बोलण्याची संधी त्याबद्दल सर्वप्रथम आपले पहिले आभार. हे वर्षानुवर्षे कार्यक्रम होतच असतो विद्यार्थी गुण गौरव. मध्ये कोरोनाच्या काळामध्ये दोन तीन वर्ष थोडे मध्ये गॅप गेला, तर त्याच्यामध्ये राहिलं, तर आता नवीन झालं. आणि हे वर काही नाही, अकरा कमिटीच्या माध्यमातून काही ना काही कामं, विद्यार्थी गुण गौरव, पालखी महोत्सव, ह्यावर्षी पा पालखी महोत्सवचा आमचा प्रयत्न आहेच, कॅलेंडर, हे असे सामाजिक या याचे आम्ही काम करत असतो.
जे आहे मार्गदर्शक आलेले या कार्यक्रमासाठी, महाडिक मॅडम आलेले, यादव सर आलेले आहे, जे जे मार्गदर्शन दिलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही, ते फार मोलाचं मार्गदर्शन त्यांनी दिले त्या विद्यार्थ्यांनी. ते काय काय आम्ही पण ते काय काय ते शब्द प्रस्तुत मी स्वतः लिहून पण घेतलेत. लिहून म्हणजे त्यांनी जे सांगितले होते काय काय शब्द की मनावर विजय आणि ताबा, मानसिकता आणि कुवत, हे दोन शब्द त्यांनी सांगितले होते. आपण फॉलो केले तर आपले विद्यार्थी तुम्ही फार पुढे जातील. पण हे मानसिकता पाहिजे आणि कुवत, हे दोन शब्द मी स्वतः लिहून घेतले आणि मी आणखी बऱ्याचशा लोकांना सांगणार आहे ते हे खूप चांग त्यांच्यासाठी आहे. आणि आणखी ते स्वभाव, आपला स्वभाव स्वभाव जर आपण बदलू शकतो, आपल्या स्वभावामध्ये असेल तर शैक्षणिक पात्रता पण आपण करू शकतो.
बघा, मार्गदर्शकांना जे पॉईंट सांगितलेले आहे, या बंधूंनी पॉईंट लिहून ठेवलेले आहेत, जे पॉईंट आपल्याला किंवा ते आपल्या मुलांना सांगू शकतात. धन्यवाद, आपण दोन शब्द मला सांगितले या कार्यक्रमाबद्दल.
Thank you, धन्यवाद.
मी Dilip Gavnuk आपले आभारी आहे. आपण त्यांना त्याला विचारूया हा प्रोग्राम कसा वाटला तुला?
एकदम भारी होता प्रोग्राम. सगळ्यांना एकदम मोटिवेशन होतं त्याच्यामध्ये.
अ, जे मार्गदर्शक आले होते त्यांनी जे मार्गदर्शन केलं अ, त्याबद्दल काय बोलू शकतोस तू?
अ, म्हणजे त्यांची क्वालिफिकेशन, म्हणजे त्यांचे जे बोलण्याची टोन होती ना, ते एकदम खूप भारी होती, इम्प्रेसिव्ह होती. आणि समोरच्याला कसं मोटिवेट करायचं त्यां- त्यांच्याकडून शिकायला मिळालं, एकदम भारी होतं.
अ, तुला त्याचा नक्कीच फायदा होईल.
हां.
तू काय ठरवले आता पुढे काय अ, बनण्याचं?
आता म्हणजे माझा जो गोल आहे तो आहे सी एफ एचा, सी एफ ए.
धन्यवाद. त्याचप्रमाणे आमखोल गावचे अध्यक्ष चंद्रकांत त्यामुळे कमिटीचे अध्यक्ष बाईसाहेब करा. पंधरा वर्ष आहेत. धन्यवाद, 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 धन्यवाद.
या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल अ, प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन.
अट्रॅक्शन आहे किंवा मला मेडिकल फील्डचं अट्रॅक्शन आहे म्हणून मेडिकलला जायचं आहे. पण खरंच विचार करा, मेडिकलला फील्डला जायला तुम्हाला कुठल्या कुठल्या एंट्रन्स एक्झाम द्याव्या लागतात, त्याचा तुम्ही विचार केला आहे का? त्यामध्ये तुम्हाला लागणारी म्हणजे cut off list cut off list लागते, नीटची असो किंवा सीईटीची असो, त्यामध्ये तुमचे विषय किती तुम्ही तयारीत आहात. आपण जो विषय करतो विचार करतो आणि जे विषय असतात त्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो. मे बी तुम्ही इंजिनिअरिंगला जे ट्रिपल ला गेलात किंवा नीटला किंवा मेडिकलला गेलात, पण त्यामध्ये जेव्हा तुम्ही बायोलॉजी बरोबर जे रिलेटेड सब्जेक्ट असतात, म्हणजे इंजिनिअरिंगला पीसीएमबी असेल, इकडे बायो असेल, तर त्याच्या बरोबरचे बाकीचे विषयच्या ऍग्रिगेटला तुम्ही कॅपेबल आहात का? मला एखादी गोष्ट आवडते म्हणून मी तिथे जायचंय, ते कितपत योग्य? त्यानंतर दुसरी गोष्ट, त्या एंट्रन्स एक्झाम नंतर जेव्हा तुम्हाला कुठे ऍडमिशन भेटेल त्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात का? ओके, जर तुमची कट ऑफ चांगली असेल, तुमची लिस्टमध्ये म्हणजे नंबर चांगले असेल, रँक चांगला आला असेल, म्हणजे दोन्ही ट्वेल्थची एक्झाम किंवा एंट्रन्स एक्झाम, तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेसला आरामात ऍडमिशन भेटतं, तिथे खर्चही इतका नसतो आणि तुमच्या त्या कॅपेबल म्हणजे कॅपॅसिटीमध्ये तुम्ही ते डिग्री पूर्ण करून घेता. डिग्री नंतर काय, हा प्रश्न पुढे क्वेश्चन मार्क, म्हणजे आपण क्वेश्चन मार्क बद्दल बोलतोय, मग तो पुढे क्वेश्चन मार्क येतो. मग मी कुठलीही डिग्री असो, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स मधली कुठली डिग्री असो किंवा ह्या मोठ्या डिग्र्या ज्या आपण करतो, म्हणजे आता सायन्समध्ये आता बाकीच्या पण खूप आहेत, जेनेटिक्स वगैरे या पण डिग्रीज आहेत, मग त्यानंतर तुम्ही काय करणार? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही पहिला स्टडी करायला हवं. म्हणजे आपल्या पुढे येणारे जे क्वेश्चन मार्क्स आहेत त्या क्वेश्चन मार्क बद्दल जर आपण स्टडी केलं असेल तर आपल्याला पुढे सुयोग्य असा मार्ग सापडतो आणि त्या मार्गावर आपण एका व्यवस्थित ट्रॅकमध्ये असतो आणि आपल्याला सेकंड ऑप्शन शोधायची गरज पडत नाही. आता हे सगळं केल्यानंतर मला तिथे जॉब भेटेल का किंवा मला काही चान्स एका दगडाला उचललं त्यांनी आपल्या आता जो पाटा असतो वर्किंग स्टेशन ठेवलं आणि त्यांनी त्याला विचारलं, हाती म्हणजे हातोडी आणि चिनी घेतली, ठोकायला सुरुवात केली. पहिल्याच घावात तो ओरडला, अरे रे कोण माझ्यावर अत्याचार करतोय? तर त्यांनी सांगितलं, नाही रे बाबा, या मंदिरासाठी मंदिर तयार झाले, एक मूर्तीची गरज आहे, तुला मी मूर्तीसाठी करवतोय. नको बाबा, एवढे घाव मला सहन नाही होणार, तू बाबा दुसरा विचार कर, माझ्यावर तेवढा त्रास देऊ नकोस. मूर्तिकारांनी विचार केला, देवासाठी घड देव दगड घडव म्हणजे देव घडवण्यासाठी आपण दगड उचललाय, जर त्या दगडाला एवढा त्रास होत असेल तर देव आपल्याला त्रास देईल, म्हणून तो दगड उचलतो आणि बाजूला ठेवतो. दुसऱ्या दगडाचा विचार शोध घेतो, दुसरा दगड शोधतो, दुसरा दगड उचलतो, तो दगड निस्तेज पडलेला असतो, हा टाकीचे घाव देतो, तो टाकीचे घाव सोसत म्हणजे तो सोशिकपणे ते घाव सोसत असतो आणि ते घाव घेता घेता त्याला एक सुंदर असं मूर्तीचं रूप येतं आणि त्याची प्रतिष्ठापना करण्याचा दिवस येतो. ज्या दिवशी प्रतिष्ठापना करण्याचा दिवस येतो त्या दिवशी जो पहिला दगड नाही बोललेला असतो ना, त्याचा वापर पायरीसाठी झालेला असतो, कारण तो प्लेन होता, त्याला काही गरज करायची नव्हती, त्याला पायरीवर ठेवला आणि त्याच पायरीवर म्हणजे त्याच दगडाच्या छाताडावर उभं राहून जेव्हा ती मूर्ती उचलली गेली तेव्हा तो दगड स्वतःला म्हणतो, अरे रे मी माझ्या स्वतःला त्रास न होऊ नये म्हणून मी स्वतःचाच मी किती माझी माती करून घेतली की आता माझ्या बरोबरचा दगड जो काही कामाचा मला वाटत नव्हता, काळा कुट्ट असा दगड होता, त्याला देवत्व प्राप्त झालं आणि तो आता आरामात अगदी गर्भगृहात राहून तो लोकांकडून सेवा करून घेणार आणि दर दिवस येणारा प्रत्येक भाविक माझ्या छाताडावर पाय ठेवून ठेवून त्या मूर्तीचा नमस्कार करणार, देवा का रे मला असं घडवलंस? आतून देवाचा आवाज आला, अरे त्यासाठी तुला थोडी परीक्षा द्यायची होती आणि त्या परीक्षेत बाळा तू नापास झालास म्हणून तू दगड पायरीचा झालास आणि तो दगड मंदिराचा देव झाला. याचा अर्थ तुम्हाला कळतोय?
आणि अकरा गावात आपण सर्व इथे जमलेले आहेत, तर आपल्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या की जबरदस्त कार्यक्रम आहे. आणि मला खूप आनंद वाटला की अशी गावची मंडळी एकत्र येत आहेत आणि आपल्या सगळ्यांना जो आणि हा जो महत्वाचा मुद्दा की आपल्या मुलं आपल्या गावची मुलं जे आहेत त्यांचं करिअर उत्तम घडावं यासाठीच हा स्पेशल कार्यक्रम आणि त्यासाठी तुम्ही मला इथे मार्गदर्शन बोलवलंय, त्यासाठी मी तुमचे कोकण विकास किंवा मंचाकडून आणि स्वतःकडून आभार मानतो. पहिलंच मानतो, कारण नंतर मग वेळ जास्त आला की आपला राहू नको जायला. पुढचं असं आहे की आता इथे आपण जे जमलोय सगळी मुलं आहोत, तर आता मी डायरेक्ट त्या मुद्द्यावर येतो. मला वाटतं आता सहा पर्यंत आपला मला वाटतं वेळ असेल आपल्याकडे, आणि मला वाटतं तुम्ही तीन वाजता आला असाल ना, तीन वाजता आला आणि प्रत्येक माणसाचा एक अटेन्शन जो स्पॅन असतो तो जवळपास फॉर्टी फाय मिनिट्स असतो, त्याच्यानंतर तो उभा उभा होतो. आणि आपली आत्ताची गर्दी, त्याच्यानंतर टेम्परेचर आणि आपल्याला असलेली आसन व्यवस्था हे पाहता आपल्याला थोडं कठीण आहे की आपल्याला लक्षपूर्वक ऐकायला किती जमेल. पण आपण प्रयत्न करू की आज तुम्ही सगळ्यांनी इथे वेळ दिलाय आणि या अख्ख्या टीमने या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि तुमच्यापर्यंत कोणामध्ये असं नाही करिअर म्हणजे काय? येस, अरे मी मागच्या वेगळे.
कुठल्या सिटीचं नाव घ्या, कुठल्या सिटीला आपण जाऊया, चला बोला.
आणि सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण विद्यार्थी आता जे नवीन आलेले आहेत त्यांना एक लक्षात ठेवा की दोन हजार
अकरा गाव आहेत आपले जे, त्या सर्व ग्रामदेवतेला सर्वप्रथम वंदन करतो. तसेच मला सर्वप्रथम मी तुमच्या गटात जाऊन आलो, पण ग्रामीणला दोन महिन्या अगोदर जाऊन आलो. तर ह्या मुंबई कमिटीने, कमिटीचे अध्यक्ष बाईसाहेब तसेच संपूर्ण कमिटी यांनी मला जे इथे बोलून बोलवून तुम्हाला मार्गदर्शन, मला काय एवढं काही जास्त करता येणार नाही, पण मी मोजके चार शब्दात सांगणार आहे. ते चार शब्द बोलायची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल पूर्ण कमिटीचे मी आभार मानतो आणि अशीच संधी पुन्हा पुन्हा मला द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि मला खूप आनंद होतोय की तुम्हाला हे चांगले मार्गदर्शक लागले आहेत. हे आपल्या ताई तसेच यादव साहेब हे खूप चांगले मार्गदर्शक लागलेले आहेत. तसेच तुम्ही सर्वांनी आतापर्यंत शांत चित्तानं हे सर्व ऐकून घेताय. तुम्हाला सर्व मुलांना इथे बोलवलेलं आहे. सर्व दहावीच्या पुढचे विद्यार्थी आहेत ना, आणि अकरावी ग्रॅज्युएट झालेले सर्व विद्यार्थी आहेत. साहेबांनी सर्वांना प्रश्न विचारला तुम्हाला काय काय बनायचं आहे. मला आनंद होतोय की या तीन बालकांचं तर मी अभिनंदनच करतोय. सर्वप्रथम माझ्या समाजाला कुठेतरी वाटतंय की आम्ही व्यावसायिक बनावं, त्याच्यापेक्षा ह्या तिघांचं पहिलं अभिनंदन करतो, त्यांच्या जिद्दीला पण मी सलाम करतो. पण तसंच मी तुम्हाला एक असं माझी एक सूचना आहे मित्रांनो, मला दुःखही वाटतंय आपण सर्व शेतकरी बांधव आहोत, पण एकाचं देखील उत्तर आलं नाही मला. शेती आपल्या दापोलीत या जिल्ह्यातलं नाही, आशिया खंडातलं सर्वात मोठं काय आहे, कृषी विद्यापीठ आहे. कुणीही मला सांग बोललं नाही याच्यात. तर मला
एवढ्या मोठ्या भव्यदिव्य प्रमाणात आपला हा सोहळा आपण पार पाडला इथे, त्याबद्दल मी कमिटीच्या सर्व कार्यकर्त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. हा जो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझ्या कमिटीतले सर्व, आमची कमिटीची आता सात तारखेला सात जुलैलाच निवड झाली आहे सर्वांची, आणि ह्या कार्यकर्त्यांनी एवढं तन मन धन देऊन त्यांचं काम केलेलं आहे आणि हा जो सोहळा आता आपण केला आहे तो चांगल्या प्रकारे यशस्वी केलेला आहे, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मला त्यांना धन्यवाद द्यावे वाटतं. मित्रांनो, आज आपण बघितलं जसं मॅडमनी सांगितलं M P S I P S वगैरे काय असतं त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण मी थोडंसं पालकांना सांगेन की आपल्याला मुलांना जर पुढे न्यायचं असेल, घडवायचं असेल तर आपण ते जास्त लक्षात घेतलं पाहिजे, आपण त्यांच्यासाठी हे केलं पाहिजे त्यांना. कारण मुलांना कसं आजकाल मोबाईलचं एवढं वेळ लागलेला आहे की मुलं सकाळी उठल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत ते चॅटिंग बिटिंग त्यांचं चालू.
पालकांच्या भावना, विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेले आपले मनोगत.
डिग्री करते. मी हा सोहळा खूप चांगला वाटला की विद्यार्थी गुणगौरव सोहळा करतोय. मौजे वांजुळे गावठणवाडी आणि कुणबी सेवा संघ अकरा गाव कमिटीचे मी आभार मानते की सगळ्यांचा सोहळा इथे साजरा केला जातो आणि मान्यवर मंचावर उपस्थित सर्वांचे मी आभार मानते की एवढं चांगलं मार्गदर्शन यादव सर, महाडिक सर आणि पाटील सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
कुणबी सेवा संघ अकरा कमिटीचे मी सगळ्यांचे आभार मानते की एवढे छान असं गौरव ठेवला सर्वांचा आणि खूप छान वाटलं इकडे येऊन. आणि मॅडमनी आणि सरांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं. तर यापुढे असे कार्यक्रम आयोजित व्हावे अशी माझी इच्छा आहे.
माझा साष्टांग नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला अकरा गाव कमिटीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व मुलांना मार्गदर्शन करणारे जे मान्य सर्व उपस्थित मॅडम, सर यांनाही देखील माझा नमस्कार. आज ज्या मुलांना ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या गेल्या त्या अगदी मुलांनी तर चांगल्यापैकी ऐकलेल्या आहेत, त्याचं तुम्ही पालन करा आणि मुलांबरोबर त्या मला पालकांना देखील ऐकायला खूप छान वाटलं.
मनापासून आभार मानते आणि धन्यवाद. खूप छान असा कार्यक्रम सोहळा हा पार पडलेला आहे. पण त्यामध्ये मला असं एक दिसलं की आपल्या कमिटीचं म्हणजे आपली कुणबी सेवा अकरा गाव कमिटी आहे, त्यांचं असं एकच ध्येय आहे की आपली जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत कुणबी समाजाचे, ते कशा रीतीने पुढे यावेत हीच त्यांची तळमळ मला इथे दिसली. असं मला वाटते की त्यांनीही पुढे उठून काही क्षेत्रामध्ये पुढे जाऊन आपलं नाव आणि आपल्या समाजाचं नाव, आपला जो कुणबी समाज आहे तो कसा पुढे येईल, हीच तळमळ मला इथे त्यांची दिसते डोळ्यामध्ये. आणि हेच आपण ध्येय धरून आपल्या समाजाचं नाव कसं रो- रोशन होईल आणि ते कशा पद्धतीने आपण यशस्वीरित्या पार पाडू, अशी मी ही अ, विद्यार्थी विद्यार्थिनींना नम्र विनंती आहे की आपलं जे यश आहे ते कशामध्ये अवलंबून आहे आणि आपण त्याच्यात कशा कशा रीतीने यशस्वीरित्या पार पाडू, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द अ, संपवते.
शिकवते, जगायला शिकवते सगळ्यांना. जसं आपण बघतो, पण जसं एखाद्याची चांगली गोष्ट बघतो ना, तर आपण त्याचा विचार करतो की हा बाबा हा एवढा सक्सेसफुल झाला.
रितेश आनंद धाडवे, साहिल चंद्रकांत धाडवे. किरण अमोल गावणे, आर्यन सचिन दुर्गवणे. रितेश आनंद धाडवे, रितेश आनंद धाडवे, साहिल चंद्रकांत धाडवे.
आदिती अनंत दाळवे. आदिती अनंत दाळवे. रवीना राजेश धाळवे. रवीना राजेश धाळवे. स्नेहा संतोष भोर.
आमच्या गावचे सहकारी, त्यांना विचारतो हा कार्यक्रम कसा झाला, तो मला हा प्रोग्राम कसा वाटला,
वाटते ते बरोबर बोलताय ना?
काय नवीन काय बघायला शिकायला भेटलं? संदीप सॉरी प्रतिबंधू,
हा काय मस्त, एकदम भारी झाला प्रा- कार्यक्रम, एकदम भारी. म्हणजे मुलं याच्यातून काहीतरी शिक्षण घेतील असं मला त्याच्यातून म्हणजे एक मार्गदर्शन छान मिळालं त्यांना आणि पुढे जातील आणि पोरं याच्यामध्ये करिअर बनवतील हे मला आज सांगता येईल.
आता धाबेवाले झाले आता
माझ्याबरोबर आहेत संजय बंधू, जे नेहमी अग्रेसर असतात गावाच्या कार्यामध्ये, ॲक्टिव्ह असतात ग्रुपवरती. त्यांना कसा वाटला कार्यक्रम? विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून त्यां त्यांचा पण मुलगी होती जी सॉरी त्यांची मुलगी दहावीमध्ये पास झालेली आहे. त्या एक पालक पाल पालकांच्या दृष्टिकोनातून त्यांना हा प्रोग्राम कसा वाटला?
कार्यक्रम व्यवस्थित होता. दरवर्षी अशाच प्रकारे कार्यक्रम ठेवावा आणि त्यामुळे मुलांना चांगलं प्रोत्साहन मिळतं आणि त्यांना पण त्याचा हुरूप येतो, चांगलं वाटतं. त्यामुळे कार्यक्रम व्यवस्थित होता. थोडी जागेची शॉर्टेज होती, जागे पण भरपूर होती. कार्यक्रम शॉर्ट कार्यक्रम व्यवस्थित झाला.
जे मान्यवर बोलवलेलं त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून किती
नाही, मार्गदर्शन खूप व्यवस्थित केलं, पण थोडा लेंथ, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित झालं असं माझं मत.
ठीक आहे.
मार्गदर्शन फायदेशीर होईल याच्यात काय दुमत नाही आणि पोरं याच्यातून काहीतरी शिकतील हेच अपेक्षा करतो.
बघा बघा आमचा जो प आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. हा प्रोग्राम खरोखरच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आणि पालकांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा होता. या कार्यक्रमातून त्यांना नक्कीच काही शिकण्यासारखं मिळेल, मार्गदर्शन मिळेल. त्यांनी आपलं करिअर कसं बनवावं यावरती त्यांनी मार्गदर्शकांनी उत्तम असं आपलं गायडन्स दिलेलं आहे. आमचे आनंद बंधू आहेत, त्यांना विचारतो हा प्रोग्राम कसा वाटला तुम्हाला?
खूप छान, मस्त, एकदम. अं, म्हणजे आपल्या समाजासाठी खास मुलं पुढे चालले तर त्यांच्यासाठी खूप छान असा प्लॅटफॉर्म आहे आणि त्यांच्या ह्या प्लॅटफॉर्मसाठी आमच्या शुभेच्छा राहतील आणि असंच चांगलं कार्य करावं, आपल्या करिअरसाठी शिकावं, खूप मोठं व्हावं, गावाचं नाव रोशन करावं, हे आपली त्यांना शुभेच्छा आहे.
जे मार्गदर्शक आलेले आहे, महाडिक मॅडम होत्या, यादव सर होते, यांनी जे मार्गदर्शन केलं आहे ते त्याचं काय आपल्याला काय इम्पॉर्टन्स काय आहे?
खूप मस्त, जबरदस्त, कारण तो मोटिवेशन पण पार्ट त्यांच्याकडे खूप चांगला होता लहान मुलांसाठी आणि शिक्षणाच्या बाबतीत म्हणा तर त्यांच्या फ्युचर प्लॅनिंगसाठी, म्हणजे आतापासून जर त्यांनी फ्युचर प्लॅनिंग केला, म्हणजे ज्या गोष्टी आता शिकतात त्याच्यातून, तर खूप सुंदर आहे. आणि त्यांनी ज्या परिस्थितीनुसार म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आता जी राहण्याची खाण्याची पद्धत वाढली आहे तशा पद्धतीचं शिक्षणाचं पण आता ज्या लुक्स बदलल्या त्या पद्धतीत आपल्याला शिक्षण घेऊन करिअर बनवायचं आहे. त्या बाबतीत जर तो एक प्लॅटफॉर्म दिला तर खूप छान वाटतं.
त्याचबरोबर पालकांनाही काहीतरी सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना कसा वाटला तुम्हाला?
नाही, छान, म्हणजे पालकांनी पण ह्याच्यात इंटरेस्ट घेतलं पाहिजे की बाबा आपल्या अशा सम समाजाच्या यासाठी जर समाजाची लोक पोरं आणि आपण एक पुढे जातोय तर म्हणजे कुणबी समाजाने या सगळ्या गोष्टीसाठी पालकांनी सहकार्य करायलाच पाहिजे आणि पुढे यायला पाहिजे आपल्या पालकांनी.
आणि असे कार्यक्रम फ्युचरमध्ये पण झाले पाहिजेत का, तुम्हाला काय वाटतं?
हो, आणि नक्की व्हायला पाहिजे, व्हायला.
चला, मुलाचं तुम्ही तुमच्या दोन शब्द सांगितले त्याबद्दल मी Dilip Gavnuk आपला आभारी आहोत.
सर्व
पूर्ण सभागृह भरलेला
तेजल कीर्ती दाडवे.
आपण बघू शकता, संपूर्ण सभागृह भरलेलं आहे. विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर आहेत पालकही आहेत.
तर पुढील सत्कार करतील केतन निमडे साहेब. केतन निमडे साहेब सत्कार करतील. पुढचे विद्या- रिया रवींद्र शिगवण, विक्रांत रमेश शिगवण, दिव्या जयेश पावना. तिला टाळ्या वाजवायच्या आहेत जरा विद्यार्थ्यांसाठी. रिया रवींद्र शिगवण, विक्रांत रमेश शिगवण, दिव्या जयेश पावनाक. विक्रांत कोण आहे?